नमस्कार मित्रांनो, मी आहे मिलिंद गवस आणि तुम्ही बघत आहात चॅनल मिलिंद टेक्निकल गुरु. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या धर्तीवर आता मुख्यमंत्री bal seva yojana सुद्धा आजपासून शासनाने सुरू केलेली आहे. या बालसेवा योजनेच्या अंतर्गत शून्य ते अठरा वर्ष वयापर्यंतच्या सर्व मुला मुलींना महिन्याला सरकारकडून अडीच हजार रुपये दिले जाणार आहेत. मुलगा असो मुलगी असो, त्याचं वय शून्य आहे ते अठरा वर्ष आहे, नुकतंच जन्मलेलं बाळ असेल ते अठरा वर्ष पूर्ण होईपर्यंत प्रत्येक मुलाला आपण प्रत्येक मुलीला महिन्याला अडीच हजार रुपये शासनाकडून दिले जाणार आहेत. परंतु यासाठी पात्रता नक्की काय आहे, कोणत्या मुली आणि कोणती मुलं यासाठी योजनेसाठी पात्र असतील, चला तर मग आपण सविस्तर जाणून घेऊया.
तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी व्हिडिओला लाईक नाही केलं, शेअर नाही केलं, कमेंट नाही केलं तर फटाफट करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका. अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. तर मग सुरू करूया.
तर पहा मित्रांनो, इथे काय लिहिलंय, bal seva yojana मुलांना महिन्याला अडीच हजार रुपये मुख्यमंत्री बाल सेवा योजने नक्की आहे तरी काय? केंद्र सरकारने नागरिकांसाठी अनेक योजना राबवल्या आहेत. यातील काही योजना महिलांसाठी आहेत, काही ज्येष्ठ नागरिकांसाठी आहेत, काही योजना लहान मुलांसाठी आणि काही गरोदर महिलांसाठी देखील राबवल्या आहेत. अर्थात समाजातील प्रत्येक घटकासाठी केंद्र सरकार असू द्या, राज्य सरकार असू द्या, वेगवेगळ्या योजना आणत आहेत, राबवत आहेत. त्या योजनांचा लाभ मिळतोय. फक्त केंद्र सरकारच नाही, विविध राज्यात नागरिकांसाठी वेगवेगळ्या योजना सुद्धा आहेत. जसं की आपल्या महाराष्ट्र राज्यात महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली आहे आणि त्या योजनेच्या अंतर्गत महिलांना दीड हजार रुपये महिन्याला त्या ठिकाणी मानधन मिळून जाते. योजना मुख्यमंत्री bal seva yojana आजपासून शासनाने सुरू केलेली आहे. मुख्यमंत्री bal seva yojana, आता ही योजना आहे तरी काय? मुख्यमंत्री बाल सेवा योजनेच्या अंतर्गत लहान मुलांना दर महिन्याला आर्थिक मदत दिली जाते. म्हणजे पैशांच्या स्वरूपात या मुलांना मदत केली जाणार आहे. ही मदत लहान मुलांच्या शिक्षणासाठी आणि पोषणासाठी दिली जाते. म्हणजेच हे जे अडीच हजार रुपये, दोन हजार पाचशे रुपये मुलांना मिळणार आहेत, त्याचा वापर या मुलाने त्याच्या शिक्षणासाठी, स्वतःच्या शिक्षणासाठी करायचा आहे आणि पोषणासाठी आणि आरोग्यासाठी म्हणजे चांगला आहार घेण्यासाठी करायचा आहे, तो पैसा वापरायचा आहे. निराधार मुलांना या योजनेचा लाभ मिळतो आहे. ज्यांना आधार नाही कोणत्याच मुलांना, अशा मुलांना या योजनेच्या माध्यमातून अनेक मुलांना दर महिन्याला हे पैसे देणार देण्यात येणार आहे. आता याच्यासाठी पात्रता नक्की काय आहे, कोणती मुलं कोणत्या मुलं ही मुलं मुली पात्र असणार आहेत? तर बघा इथे मुख्यमंत्री बाल सेवा योजनेअंतर्गत निराधार मुलांना आर्थिक मदत केली जाते. जी मुले अनाथ आहेत, निराधार म्हणजे काय, मी निराधार म्हणजे अनाथ, म्हणजे ज्यांच्या आई वडिलांचं निधन झालं आहे, त्यांचे आई वडील वारले आहेत, आई सुद्धा नाही वडील सुद्धा नाही, अशा अनाथ मुलांना सरकारकडून या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. तर अशा मुलांना सरकार मदत करते. ही अनुदानाची रक्कम मुलांच्या थेट बँक खात्यात पाठवली जाणार आहे. म्हणजे कोणत्याही मध्ये एजंट नाही, त्या मुलांच्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट ही रक्कम ट्रान्सफर केली जाते. दर तीन महिन्यांनी मुलांच्या खात्यावर हे पैसे पाठवले जातात. बघा, प्रत्येक तीन तीन महिन्याला हे प्रत्येक मुलांच्या खात्यावरती पाठवले जाणार आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी म्हणजे ज्या मुलांना या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्यांना कोणत्याही प्रकारचा उत्पन्नाचा दाखल्याची गरज नाही आहे. म्हणजे तुम्हाला तुमच्या कुटुंबाचं उत्पन्न किती आहे हे दाखवण्याची गरज नाही आहे. तुम्ही श्रीमंत घरातले असू द्या की किंवा गरीब घरातले असू द्या, तुम्ही मध्यमवर्गीय असू द्या, प्रत्येक मुलाला, तो अनाथ आहे ज्याचे आई वडील वारले त्या प्रत्येक मुलाला या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. उत्पन्नाच्या दाखल्याची गरज नसणार आहे. फक्त शाळेत शिकणाऱ्या मुलांना या योजनेचा लाभ मिळतो. आता करायचं आहे काय, शाळेचं कार्ड दाखवून, शाळेचं आयडेंटिटी कार्ड दाखवून, ओळखपत्र दाखवून या योजनेचा लाभ त्या मुलांसाठी मिळवून देऊ शकता. आता ही मुख्यमंत्री bal seva yojana आहे. हे बघा, ही योजना सध्या उत्तर प्रदेश सरकार राबवत आहे. त्या ठिकाणचे मुख्यमंत्री तुम्हाला माहीत असेल, मुख्यमंत्री आहेत त्या ठिकाणचे योगी आदित्यनाथ, अगदी धडाडीचे मुख्यमंत्री आहेत. <coughs> त्यांनी ही योजना अना अनाथ मुलांसाठी ही सुरू केलेली आहे. अतिशय चांगली ही योजना आहे गोरगरिबांच्या आशीर्वाद मिळवून देण्यासाठी. ही योजनेसाठी लहान मुलांना दर महिन्याला अडीच हजार रुपये त्या ठिकाणी दिले जाणार आहेत. तर मग या योजनेचा लाभ या ठिकाणी अनेक अनाथ निराधार मुलं मुलींना होतो आहे आणि प्रत्येक राज्य सरकारने राबू इतकी चांगली ही अशी योजना आहे ही मित्रांनो. मित्रांनो, कशी वाटली ही माहिती? माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर मग भेटूया पुढच्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.